तापाने थरथरत असलेल्या सीमाने चहाचा ट्रे आणला तेव्हा तिच्याने जरासा चहा सांडला तर तिच्या सासूने तिला जोरात मारले. सीमाला आश्चर्य वाटले की एकत्र जगण्याची आणि मरण्याची शपथ घेणारा अजय तिच्याकडे दुर्लक्ष करून टीव्ही पाहण्यात मग्न होता. सीमा रडली, कारण तिच्या पालकांच्या घरी कोणीही तिच्या फोनला उत्तर देत नव्हते आणि तिच्या सासरच्या घरी तिला बिनपगाराची मोलकरीण म्हणून राहावे लागत होते. तिला रडताना पाहून नवरा रागाने ओरडला, माझ्याशी लग्न करायला तुला कोणी सांगितलं होतं? आता बस अशीच रडत. माझ्या घरात दुःख पसरवू नकोस. तुला माझ्यासोबत चांगलं वाटत नसेल तर मला सोडून निघून जा. सीमा स्तब्ध उभी राहिली. ती विचार करू लागली की हाच अजय कसा मला इमोशनली ब्लॅकमेल करायचा आणि म्हणायचा की जर मला तू मिळाली नाहीस तर मी माझा जीव देईन, आणि आज तो मला त्याच्या आयुष्यातून बाहेर पडायला सांगत आहे. तिचे अश्रू पुसत ती म्हणाली, मला चांगलं माहीत आहे की तुला वाटतंय की मी असहाय्य आहे आणि कुठेही जाऊ शकत नाही, म्हणूनच तू असं म्हणत आहेस ना? अजय रागाने म्हणाला, तुझ्या परिस्थितीला तूच जबाबदार आहेस, मी नाही. सीमाचेही मन दुखावले गेले, कारण तिला जास्त बोलून स्वतःचा अपमान होण्याची भीती वाटत होती. ती रडत रडत किचनमध्ये गेली आणि विचार करू लागली की माझे आई वडील या नात्यासाठी तयार नव्हते तेव्हा अजयने शपथ घेऊन मला लग्नासाठी तयार केले. मग तो मला इतकी स्वप्न दाखवायचा की मी तुझ्या डोळ्यात अश्रूचा थेंबही येऊ देणार नाही, आणि आज बघा, मी आज त्याच्यासमोर रडते तर तो मला सोडून जाण्याबद्दल बोलतोय. तिने पुन्हा एकदा आईचा नंबर डायल केला, पण तिची आई फोन उचलत नव्हती. सीमा ढसाढसा रडायला लागली. ती विचार करू लागली की माझ्या सासरच्या सगळ्यांना माहीत आहे की माझ्या आईवडिलांच्या घरातून मला आधार देणारं कोणीही नाही, त्यामुळेच ते माझा आणखी छळ करत आहेत. तिला सगळ्यात जास्त त्रास होत होता तो म्हणजे तिच्यासाठी जीवाची बाजी लावणारा अजय तिला दुःखात बघूनही त्याच्यावर काहीही फरक पडत नव्हता. अजयचा क्रूरपणा तिच्यात खोलवर शिरला होता आणि तिचा प्रेमावरचा सगळा विश्वास उडाला होता. ती विचार करू लागली की लग्नाआधी जे लोक प्रेमाविषयी बोलतात, पण लग्नानंतर त्या व्यक्तीला इतके दुखावण्याचे धाडस कसे होते? ती अजूनही रडतच होती की अचानक तिची सासू रागाने ओरडली, अगं महाराणी, हात लवकर चालव, पाहुणे यायला सुरुवात होतील तेव्हा तुझे काम संपेल का? सीमा म्हणू लागली की कसली होळी आहे. तिला तर असे वाटले होते की लग्नानंतर सासरची पहिली होळी आहे, त्यामुळे अजयच्या मनातही काही प्रेम जागृत होईल.
तिला आठवू लागले की लग्नाआधी जेव्हा कधी होळी यायची तेव्हा अजय गुपचूप तिच्या वस्तीत पोहोचायचा. रंगाने भिजलेल्या चेहऱ्याच्या गर्दीच्या आवरणाखाली तो गुपचूप रंग लावायचा आणि मग जणू त्याचं हृदयही गुलाबी व्हायचं. तिच्या मनात लाटा उसळू लागायच्या आणि आज सकाळपासून अजय तिच्याशी नीट बोललाही नव्हता. याउलट आज होळीच्या दिवशी सासूने तिला चपराकही मारली. आज स्वयंपाकघरात खूप काम होतं. पुऱ्या तळताना तिच्या हातावर गरम तेलाचा शिडकाव झाला आणि ती किंचाळली. तिची सासू धावत स्वयंपाकघरात आली आणि विचारलं, काय झालं सूनबाई? तर सून म्हणू लागली, आई, तो तेलाचा शिडकावा माझ्या हातावर पडला. तिची सासू रागाने म्हणाली, सूनबाई, जपून कर, तेल खूप महाग आहे, असे वाया घालवू नकोस. असे बोलून ती तिथून निघून गेली. सीमाला खूप वाईट वाटत होते आणि ती विचार करू लागली की या घरात खरंच माझी कोणीच काळजी करत नाही. माझा हात किती भाजला आहे हे आईला एकदाही कळले नाही का? तिने थोडे पीठ काढले, जळलेल्या जागेवर लावले आणि मग मशीनसारखे परत काम करू लागली. शेजारच्या वहिनीही होळी खेळायला अंगणात आल्याचं स्वयंपाकघराच्या खिडकीतून दिसत होतं. अजय त्यांना विचित्र पद्धतीने रंग लावत होता. तीही हसत होती आणि रंग खेळत होती. सीमाच्या मनात तणाव निर्माण झाला की अजय हे काय करतोय? लग्नाआधी तिच्या चुलत भावंडांनी तिला रंग लावला तरी अजय चिडायचा आणि म्हणायचा, तू फक्त माझी आहेस, तू इतर दुसऱ्याला रंग कशी लावू देऊ शकतेस? मग सीमाला वाटले की त्याचे तिच्यावर किती प्रेम आहे. पण आज अजयला असे अश्लील कृत्य करताना पाहून तिचे मन संतापाने पेटले होते. गॅस बंद करून ती किचनमधून बाहेर आली तेव्हा सासूबाई म्हणू लागल्या, अगं सूनबाई, कुठे गेली होतीस? आमच्या घरातल्या सुना होळी खेळत नाहीत. सीमा रागाने म्हणाली, आणि तुमचा हा मुलगा शेजारच्या वहिनीसोबत होळी खेळतोय, तुम्ही त्याला थांबवू शकत नाही? तिची सासू रागाने बोलू लागली, तो माणूस आहे, वर्षानुवर्ष असाच होळी खेळतोय. शेजारच्या वहिनीला रंग लावेल, मग तुला हेवा का वाटतोय? शांतपणे जा आणि स्वयंपाकघरात काम कर. तू इथे फक्त जेवण बनवण्यासाठी आणि घरची कामे करण्यासाठी आली आहेस. नाहीतर मी अशा प्रेमविवाहित सुनेला घरात येऊ दिले नसते. मग अजयने स्वतः मला सांगितले होते की मुलगी खूप चांगली आहे आणि तू जे काही सांगशील ते ती मान्य करेल, म्हणूनच मी तुला घरात येण्याची परवानगी दिली आहे. अन्यथा तू तुझ्या आईवडिलांच्या घरी असती, सासरच्या घरी राहिली नसतीस. सीमा रागाने बोलू लागली, पुरे झाले. मी तुमच्या मुलाशी लग्न केले आहे. मी तुमची गुलाम झालेली नाही की मी इथे स्वयंपाकघरात भांडे घासत बसू आणि माझा नवरा वस्तीतील महिलांशी अश्लील चाळे करत फिरेल. मी हे सहन करणार नाही. असे बोलून ती चंडीचे रूप घेऊन रागाने अंगणात पोहोचली. अजय शेजारच्या एका महिलेला जवळ घेऊन रंग लावत होता.
तिने जाऊन अजयला त्या वहिनीपासून दूर खेचले आणि रागाने म्हणाली, अजय, तुला लाज नाही वाटत? तुझी बायको असूनही तू इतर बायकांना असा रंग लावतोस. अजय रागाने म्हणाला, काय मूर्खपणा आहे हा सगळा? मी माणूस आहे, मला पाहिजे ते करू शकतो. तू कोण आहेस मला अडवणारी? तू तुझ्या मर्यादेत राहा, नाहीतर मी तुला आत्ताच घरातून हकलवून देईल. सीमाने त्याला जोरदार कानाखाली मारली आणि म्हणाली, जेव्हा माझा भाऊ लग्नाआधी मला रंग लावायचा तेव्हा तुला खूप त्रास व्हायचा आणि आज तू वस्तीतील महिलांसोबत असभ्य पद्धतीने होळी खेळत आहेस आणि मलाच डोळे दाखवत आहेस. तू मला घरातून हकलवून देशील अशी धमकी दिलीस, कारण तुला माहीत आहे की तुझ्या घराशिवाय माझ्याकडे दुसरी जागा नाही. पण तुझा अत्याचार हद्दपार झाला आहे आणि आता मला स्वतःला तुझ्यासोबत राहायचे नाही. असे म्हणत तिने आपले अश्रू पुसले आणि ती आपल्या खोलीत गेली आणि तिच्या महत्त्वाच्या वस्तू आणि कपडे गोळा करू लागली. अजयचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो लगेच घरात आला. त्याला खूप राग आला की इतक्या स्त्रियांसमोर त्याची बायको त्याच्यावर हात कसा उचलू शकते. अजय खोलीत आला आणि रागाने म्हणाला, तू माझ्यावर हात कसा उचललास? थांब, मी आता तुला दाखवतो. पण नंतर सीमाने तिचा मोबाईल पुढे सरकवला. त्यात एक महिला पोलीस निरीक्षक दिसत होती. तिला पाहून त्याने दोन पावले मागे सरकत धक्काबुक्की करत विचारले, सीमा, हे सर्व काय आहे? तर सीमा म्हणू लागली, मला चांगलंच माहीत होतं की तू तुझं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी मला मारायला येणार आहेस. त्यामुळे मी आधीच पोलिसांना फोन केला होता. तू माझ्यावर हात उचललास तर बघ मॅडम तुला काय करतील. पलीकडून इन्स्पेक्टर पल्लवी गरजत म्हणाली, मिस्टर अजय, खबरदार जर तू सीमाला स्पर्श केलास तर. तेव्हा अजय संकोचून मागे सरकला. सीमा तिच्या वस्तू गोळा करून तिथून निघून गेली. अजय स्तब्ध होऊन तिथेच उभा होता. ती कुठे गेली हे अजयला कळेना. महिन्याभरानंतर घटस्फोटाची नोटीस आली तेव्हा अजयच्या पायाखालची जमीनच सरकली. सीमा एवढे कठोर पाऊल उचलू शकते याची त्याने कल्पनाही केली नव्हती. नंतर अजयला त्याच्या मित्रांकडून कळले की सीमा तिच्या एका कॉलेजच्या मैत्रिणीसोबत राहत होती आणि तिला मदत करत होती. अजय आणि सीमा यांचा घटस्फोट झाला. अजयला मेंटेनन्स म्हणून मोठी रक्कम मोजावी लागली. सीमाने पैसे निश्चित केले आणि तिच्या मैत्रिणीसोबत राहताना तिने स्वतःसाठी नोकरी शोधली. जरी तिच्या पालकांनी तिला सोडून दिले आणि तिच्या प्रेमाने तिचा विश्वासघात केला तरीही सीमा तुटली नाही. ती परिस्थितीला बळी न पडता जीवनात संघर्ष करत पुढे गेली. हळूहळू वेळ निघून गेला तेव्हा तिने स्वतःसाठी तिच्या ऑफिसजवळच एक फ्लॅट भाड्याने घेतला. ती संपूर्ण दिवस ऑफिसमध्ये आरामात घालवू शकत होती, पण तिला एकटे राहणे आवडत नव्हते. तिच्या मनाची तळमळ होती की जर तिच्या आयुष्यात खरे प्रेम आले असते तर तिलाही एक छोटेसे कुटुंब मिळाले असते.
अजयने तिचा विश्वासघात केला असला तरी तिचेही मन कोणाचे तरी प्रेम मिळवण्यासाठी तळमळत होते. पण आता तिला लग्नाच्या नावानेही भीती वाटू लागली होती. एके दिवशी या ऑफिसला जात असताना वाटेत ठिकठिकाणी गुलाब विकले जात असल्याचे तिने पाहिले. तिला आठवलं की आज व्हॅलेंटाईन डे आहे. तिच्या मनात एक वेदना निर्माण झाली. लग्नाआधी अजय तिला व्हॅलेंटाईन डेला अनेक सरप्राईज द्यायचा आणि तिला फिरायला घेऊन जायचा. अजयची आठवण येताच तिचे मन कटुतेने भरून आले आणि डोळ्यांचे कोपरे ओले झाले. ती ऑफिसला पोहोचताच ऑफिसच्या बाहेर जयंतला भेटली. जयंतला गुड मॉर्निंग म्हणत ती पुढे जाऊ लागली. पण जयंतने पुढे येऊन तिचा रस्ता अडवला. तिला आश्चर्य वाटले. वर्षभरापूर्वी जयंत ऑफिसमध्ये कामाला आला होता आणि तो नेहमी शांत असायचा आणि जास्त बोलत नसायचा. आज जयंतने गुलाबाचं फूल तिच्यासमोर धरलं आणि म्हणाला, सीमा, मला तू खूप आवडतेस. तू माझी जीवनसाथी होशील का? जयंतने हे अचानक सांगताच सीमा थक्क झाली. ती म्हणू लागली, जयंत, तुला माझ्याबद्दल माहिती नाही. मी घटस्फोटित आहे. जयंत तिला अडवत म्हणाला, मी जास्त बोलत नाही याचा अर्थ असा नाही की मला माझ्या आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल काहीच माहिती नाही. मला तुझ्याबद्दल सर्व काही माहिती आहे. तरीही मला तू खूप आवडतेस. माझ्या आयुष्यात दुसरे कोणी नाही. माझ्या आईला 5 वर्षांपूर्वी अर्धांगवायू झाला होता. त्यावेळी माझे लग्न ठरले होते. पण माझ्या आईची अवस्था पाहून मुलीच्या घरच्यांनी नाते तोडले, कारण मुलीला माझ्या आईची सेवा करायची नव्हती. त्यानंतर लग्नाबाबत माझे मन उडाले होते. एखादी मुलगी माझी जीवनसाथी बनेल की नाही अशी भीती वाटत होती. त्यामुळे ती माझ्या आईची नीट काळजी घेईल की नाही हे मला माहीत नव्हते. मी एकट्याने आईची सेवा केली. त्या काळात मी नोकरीही सोडली. मी माझ्या बचतीतून घर चालवत राहिलो. त्यानंतर वर्षभरापूर्वी माझ्या आईचे निधन झाले. मग रिकामे घर मला खायला उठले. म्हणून मी पुन्हा नोकरीला लागलो. पण आता मला एकटे राहणे सहन होत नाही. इतकी वर्ष मी माझ्या आईची एकट्याने सेवा केली आणि आता हा एकटेपणा मला गिळून टाकायला तयार आहे. तर मला सांग, आयुष्याच्या प्रवासात तू मला साथ देशील का? सीमा आनंदाने भरून आली. ती हळूच म्हणाली, मलाही एकटे राहणे आवडत नाही. पण इतका मोठा निर्णय घेण्यासाठी मला थोडा वेळ हवा आहे. मला आत्तापुरते हे फूल मिळेल का? असे म्हणत तिने हसतमुखाने फूल हातात घेतले आणि जयंतही मंद हसला. हळूहळू दोघेही एकमेकांशी बोलू लागले. जेव्हा ते एकमेकांसोबत काही वेळ घालवू लागले तेव्हा सीमालाही त्याची कंपनी आवडू लागली. अखेर दोघांनी कोर्टात लग्न केले आणि आता दोघेही एकत्र आयुष्याच्या या प्रवासात पुढे सरसावले.
एके दिवशी सीमाला बातमी मिळाली की अजयनेही दुसरं लग्न केलं आहे. पण त्याच्या दुसऱ्या बायकोने घरात इतके नाटक रचले की अजयला आपलं घर वेगळं करावं लागलं. दरम्यान त्याच्या आईला हृदयविकाराचा झटका आला आणि अखेरच्या क्षणी तो त्याच्या आईसोबत नव्हता. अजय आणि त्याच्या पत्नीमध्ये रोज भांडणे होत होती. त्यांच्या लग्नाला बराच काळ लोटला होता आणि त्याची पत्नी गरोदर राहू शकली नाही. नंतर चाचणी केल्यावर असे आढळले की अजयमध्ये कमतरता आहे, म्हणून त्याची पत्नी त्याला सोडून गेली. आता अजय पूर्णपणे एकटा झाला होता. त्याने त्याच्या मित्रांना भेटणेही बंद केले होते आणि त्याच्यावर नैराश्याचे उपचारही सुरू होते. सीमा फक्त विचार करत राहिली की त्याने माझी फसवणूक केली, त्यामुळे अनेक दुःख त्याचीही वाट पाहत आहेत. त्यावेळी तो खूप गर्विष्ठ होता, पण आज वेळेने त्याला त्याच्या चुकीची शिक्षा दिली होती. एके दिवशी सीमा आणि जयंत ऑफिसमधून घरी आले तेव्हा सीमाने पाहिले की तिचे आई-वडील तिच्या घराच्या दाराबाहेर उभे आहेत. दोघांना पाहून सीमा आश्चर्यचकित झाली. तिने दोघांच्या पायाला स्पर्श केला आणि लगेच दोघांना मिठी मारली. सीमाचे वडील जड अंतःकरणाने म्हणाले, बाळा, आम्हाला माफ कर. कठीण प्रसंगी आम्ही तुझी साथ देऊ शकलो नाही. नंतर आम्हाला कळलं की तू अजयपासून घटस्फोट घेतला आहेस. तरीही आम्हाला खूप राग आला आणि आम्हाला वाटले की आम्ही तुला आधीच सांगितले होते की अजय तुझ्यासाठी योग्य माणूस नाही, तरीही तू त्याच्याशी लग्न केलंस. म्हणून आता तुला तुझी शिक्षा भोगावी लागेल. पण नंतर आम्हाला तुझी खूप आठवण येऊ लागली. आमचे मन तुझ्यासाठी आसुसलेले होते, पण तुझ्याकडे येण्याचे धाडस आम्ही करू शकलो नाही. फक्त 2 महिन्यांपूर्वी आम्ही तुझ्या भावाचे लग्न केले आहे. तुझी वहिनी खूप छान आहे. तिने आम्हाला खूप समजावून सांगितले की आपण सीमाला तिला पाहिजे ते प्रेम दिले पाहिजे. म्हणून आम्ही तुला घ्यायला आलो आहोत. तुझ्या स्वागताची तयारी करून तुझी वहिनी तुझी वाट पाहत आहे. हे ऐकून सीमाचे डोळे भरून आले आणि तिला वाटले की उशीर झाला तरी निदान तिच्या पालकांनी तरी तिला माफ केले आहे. सीमा हळूच म्हणाली, बाबा, हा जयंत आहे आणि मी त्याच्याशी दुसरे लग्न केले आहे. तो खूप छान आहे. सीमाचे वडील म्हणाले, बाळा, मी तुला आधीच साथ द्यायला हवी होती. अजय कसलाही मुलगा निघाला तरी निदान मी तुझ्यासोबत असलो असतो. असो, जी चूक झाली आहे ती भूतकाळात जाऊन सुधारता येत नाही, परंतु भविष्यात आपण एकत्र राहू शकतो. सीमाने ओल्या डोळ्यांनी होकार दिला. जयंतनेही पुढे येऊन सासू सासऱ्यांच्या चरणांना स्पर्श केला आणि तो आणि सीमा तिच्या आईवडिलांसोबत घरी जायला निघाले. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.